दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस.
जाणून घेऊया महाराष्ट्रातील मक्काचे बाजार भाव.
बाजार समिती येवला मक्काची आवक आहे चार हजार दोनशे बेचाळीस क्विंटल, किमान दर चौदाशे अठ्ठावीस रुपये, कमाल दर एकोणावीसशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती कळवण मक्काची आवक आहे एक हजार पन्नास क्विंटल, किमान दर बाराशे एकावन्न रुपये, कमाल दर दोन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर सतराशे एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती जालना मक्काची आवक आहे सतराशे सत्तर क्विंटल, किमान दर अकराशे एकसष्ट रुपये, कमाल दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव मक्काची आवक आहे दोनशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर चौदाशे ऐंशी रुपये, कमाल दर सतराशे दोन रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती सटाणा मक्काची आवक आहे तीन हजार पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार पंचावन्न रुपये, कमाल दर अठराशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड मक्काची आवक आहे सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार तीस रुपये, कमाल दर एकोणावीसशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती अंदरसूल मक्काची आवक आहे आठ हजार तीनशे शहात्तर क्विंटल, किमान दर बाराशे पाच रुपये, कमाल दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल.